हाय फ्रेंड्स, वर्षभर खराब न होता लाल मिरचीचं तिखट कसं बनवायचं किंवा लाल मिरची पावडर कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहे. 5 किलोचं लाल मिरची पावडर बनवणार आहे. अगदी जाळे न लागता किंवा वर्षभर खराब न होता साठवणीचं कसं बनवायचं ते आज व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण 5 किलो मिरचीचं तिखट बनवणार आहे. त्यासाठी मी बघा 3 प्रकारच्या मिरची घेतलेल्या आहे. या 3 प्रकारच्या मिरच्या मिक्स करून जर आपण लाल मिरची पावडर बनवलं तर तिखट अगदी मस्त होते आणि भाजीलाही एकदम कलर आणि चवही खूप सुंदर येते. त्यामुळे बघा या मिरच्या मिक्स करून तिखट आपल्याला बनवायचा आहे. या आहेत तेजा मिरच्या. बघा पहिल्या मिरच्या घेतलेल्या आहेत तेजा आणि त्या 3 किलो घेतलेल्या आहे मी. मिरच्या घेताना किंवा तिखट दळत असताना छान असं उन्हात वाळवून आणि मगच दळून आणायचं. मी 2 दिवस मिरच्या छान उन्हात वाळू दिलेल्या आहे आणि नंतरच मी तिखट दळून आणणार आहे. तिखट दळून आणताना डबल फिल्टर करून आणायचं किंवा मग कांडपवर दळून आणायचं, म्हणजेच तिखट अगदी बारीक दळल्या जाईल आणि कोंडा वगैरे किंवा बिया वगैरे राहणार नाही. या मिरच्या थोड्या तिखट असतात त्यामुळे मी 3 किलो घेतलेल्या आहे आणि बाकीच्या मिरच्या मी 1-1 किलो घेतलेल्या आहे. बघा अगदी छान उन्हात कडक वाळलेल्या आहे आणि नंतरच मी दळायला नेणार आहे. आणि दुसरी मिरची जी आहे ती आहे चपाटा. बघा ही मिरची मी 1 किलो घेतलेली आहे. हे अगदी फिकी मिरची असते आणि भाजीला चव खूप छान येते. याला दुसऱ्या भागामध्ये काय म्हणतात मला माहीत नाही, आमच्याकडे याला चपाटा मिरची असं म्हणतात आणि याचा रंग पण छान येतो भाजीला आणि ही फिक्की असते. आपण जी तेजा मिरची घेतलेली आहे ती थोडी तिखट असते, त्यामुळे याला फिक्का आणि तिखट याचं बॅलन्स अगदी छान होते. त्यामुळे ही 1 किलो घेतलेली आहे. एकूण या 4 किलो झालेल्या आहे. बघा या मिरच्या या प्रकारे असतात, चपट्या असतात आणि कलरही याचा खूप छान असतात. आणि या मिरच्या थोड्या नरम आहेत, त्या मी अजून उन्हात वाळवणार आहे आणि नंतरच दळायला नेणार आहे. आणि याचे नखत काढून घेतलेले आहे पूर्ण सगळ्या मिरच्याच्या मी. बघा थोड्याशा ओलसर होत्या तेव्हाच काढून घेतलेल्या आहे, म्हणजेच बघा हाताला त्रास होत नाही आणि तिखटही खूप लागत नाही. या आहे काश्मीरी लाल मिरची, याही 1 किलो घेतलेल्या आहे. यांनी भाजीला कलर खूप सुंदर येते आणि मिरची पावडर अगदी लाल बुंद बनते, त्यामुळे या 1 किलो घेतलेल्या आहे. याही मीडियम तिखट आहे, खूप तिखट नसते काश्मीरी लाल मिरची. आणि रंग खूप सुंदर येतो भाजीला आणि तर्री पण एकदम भाजीला मस्त येते, त्यामुळे मी याही 1 किलो मिरच्या घेतलेल्या आहे. आता या सगळ्या मिरच्या उन्हात वाळवून नंतरच दळून आणायच्या आहे. तेजा मिरची तर मी वाळवून घेतलेली आहे, या 2 मिरच्या थोड्याशा वाळायच्या आहे. एक दिवस पुन्हा मी वाळवून घेणार आहे, नंतरच या तिखट मी दळून आणणार आहे. बघा वर्षभर जर तिखट ठेवायचं असेल तर मिरच्या अगदी छान सुकल्या गेल्या पाहिजे, म्हणजे मिरची पावडर अगदी छान बारीक दळल्या जाईल. आता या मिरच्या मी सगळ्या वाळवून घेतलेल्या आहे आणि त्यानंतरच एका पिशवीमध्ये भरून या चक्कीवर नेऊन किंवा कांडपवर नेऊन दळून आणायचे आहे. मी याला डबल फिल्टर करून आणलेले आहे. या सगळ्या मिरच्या छान अशा वाळल्या आहे. आता या सगळ्या चक्कीवर दळायला न्यायचे आहे. आपल्याला दळत असताना कोणी यामध्ये तेल टाकते किंवा कोणी बाकीचे मसाले टाकते, पण मी यामध्ये एक मूठ मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्याने मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करते आणि अगदी मस्त अशी मिरची पावडर तयार होते, वर्षभर खराबही होत नाही. बघा, एक मुठ्ठी मी मीठ यामध्ये टाकलेलं आहे जेव्हा दळायला नेल्या होत्या तेव्हाच, आणि असा एवढा मिरची पावडर तयार झालेला आहे. अगदी कलरही खूप सुरेख आलेला आहे आणि बारीकही मिरची पावडर झालेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता याचा कलर खूप सुरेख आलेला आहे. वर्षभर हा खराब होणार नाही. कुठेही आपण कुठलेही मसाले यामध्ये टाकलेले नाही, फक्त मिरची पावडर आहे. जेव्हा आपण मिरची भरत असतो किंवा मिरची पावडर ज्या भरणीमध्ये भरायचं आहे त्या भरणीमध्ये तळाशी आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. पूर्ण सुकलेली भरणी घ्यायची. तुम्ही कुठलीही भरणी घ्या, काचाची घ्या, प्लास्टिकची घ्या किंवा चिनी मातीची घ्या किंवा स्टीलच्या डब्यातसुद्धा तुम्ही हे मिरची पावडर ठेवू शकता. बघा, तळाशी थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने या मिरची पावडरला जाळे लागत नाही किंवा वर्षभर खराबही होत नाही, अगदी जशीच्या तशी राहते. जेवढी मिरची पावडर आपल्याला काढायची आहे तेवढी बाजूला काढून ठेवायची एका छोट्या डब्यात आणि बाकीची एका भरणीमध्ये भरून अगदी पॅक करून ठेवून द्यायची. तळाशी आपण जर मीठ टाकलं तर मिरची पावडर बिलकुल खराब होत नाही आणि वरूनही थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे लागलं तेव्हा थोडंसं बाजूला करायचं आणि परत आपण मिरची पावडर काढून झाकण लावून किंवा पॅक करून ठेवून द्यायचं. अगदी जशीच्या तशी वर्षभर राहते. बघा, 5 किलोचं एवढं तिखट झालेलं आहे, 2 बरण्या भरलेल्या आहे आणि वरूनही मी थोडंसं मीठ भुरभुरत आहे आणि याला पॅक करून ठेवून देणार आहे. अगदी लाल कलर आणि मस्त असं वर्षभराचं साठवणीचं मिरची पावडर तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा या 3 प्रकारच्या मिरच्या वापरून अगदी मस्त असं मिरची पावडर तयार करून आणा, अगदी छान होईल. बघा, कलरही खूप छान आलेला आहे आणि भाजीलाही कलर खूप सुंदर येतो. फार तिखट होत नाही, पोटामध्ये कुठेही जळजळ वाटत नाही, अगदी मस्त तिखट तयार झालेला आहे.